कस्तुरी मृगाची गोष्ट काही आपल्याला फार नवीन नाही. ज्या सुगंधाच्या शोधामध्ये तो मृग अख्खं जंगल पछाडतो, तो सुगंध खरं तर कुठनं येत असतो बरं? त्याच्या आतून. जे स्वतःच्या पलीकडे जाणं आहे त्याचा विचार जो आपण करतो, ते सुख, आनंद, प्रेम आणि परमात्मा हा माणसाच्या बाहेर माणूस शोधायचा प्रयत्न करतो आणि तो खरं तर कुठे आहे? तर तो माणसाच्या आतमध्ये आहे. तर ती प्रक्रिया करणं आणि त्यासाठी लागणारी जी पूर्ण ताकद आहे ती सुद्धा माणसाच्या आतमध्येच आहे. आणि ती सुपर पॉवर कोणती आहे माहिती आहे का? ती म्हणजे गाणं.
रेप्टिलियन ब्रेन आपल्याला तीन ऑप्शन देतो. आपल्याला जर खरंच विचार करून एखाद्या परिस्थितीला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला कॉग्निटिव्ह ब्रेनचा आधार घ्यावा लागतो. आणि हा जो स्विच आहे आपल्या रेप्टिलियन ब्रेनमधनं कॉग्निटिव्ह ब्रेनमध्ये, हा दीर्घ उच्छ्वास टाकल्याने होतो.